नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
घेतो. योगेश पाटील, प्रशांत पाटील, गणेश चाटे, सचिन ठाकूर, सुनील तपघाले, दशरथ वावळे, संजय वटकर, वैभव किनी, हर्षल वैती, मुकेश तरे, भूषण वैती, हरेश्वर वैती, दिलीप मुंडे, हेमंत तरे, प्रवीण कांबळे, अकबर शेख, उमेश कांबळे, दीपा भंडारी, रेखा ठाकूर, तृप्ती किनी, जयश्री गाडगे, सुवर्णा शेळके, नीता ठाकूर, आशा सदाफुले, नमिता तरे, प्रीती दळवी, लक्ष्मी कोट्यान, ताराबाई पवार, ताईबाई पवार, आरती वैती, कल्याणी तरे, जयश्री भंडारी, पूनम तरे, पद्मा कदम, पूनम तरे, जयश्री. झालं ना? आपल्यासाठी बदललेलं नाही, तेच आहे.
आशा फुलफुले.
हा. बरे. माझ्या सर्व अतिशय अतिशय प्रिय विद्यार्थ्यांना, प्रथमतः आपण आपल्या पाठाला सुरुवात करताना काय शिकायचं? भारूड, अभंग, गावरान. वा वा, भारूड. हो, ठीक आहे. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. आका काका कोणी करू?
विंचू चावला.
विंचू चावला. देवा रे देवा. विंचू चावला. विंचू चावला रे विंचू चावला. विंचू चावला. हो. धन्यवाद.
आणि हा एवढा सुंदर ग्रुप ज्या ज्या गुरुजींनी खूप कष्ट करून निर्माण केला, तृप्ती केली, आरती, लक्ष्मी, सर्व मुलींनी यांच्याकडे जिद्द बघितली मी. सुरुवातीला ग्रुपमध्ये चार मुलं होते, चारच जण, परंतु आज 40 लोक झाले आणि एवढा सुंदर असा प्रोग्राम या ठिकाणी संपन्न करत आहेत हे सर्व.
तुम्ही मुलांना एकत्र प्रार्थनेला बसवा, तुमचं जे काय असेल ते.
नाही सर, प्रार्थना करतच नाही.
हे सगळं महत्वाचं. तुमच्या कुठल्याही धर्माचं, कुठलाही धर्म, तुम्ही तुमच्या, कारण याच्यातून माणसाला एक वेगळ्या पद्धतीने
वळवा, मोबाईल हातात घ्या.
नाही नाही, प्रमाणात असावं. आता मोबाईल पासून आता कुणी राहू शकत नाही. त्यांचं पण प्रमाणात असावं.
आपण करतो म्हणून मुलं करतात ना. आता अशी कितीतरी उदाहरणं झाले. आरे पाडलेलं आता उदाहरण झालं. एका मुलाला दहावीला होता, त्याला मोबाईल दिला नाही, आई वडिलांशी भांडला, मोबाईल नाही दिला म्हणून त्यांनी फाशी घेतली.
हो सर, अशी किती केस
आरे कॉलेज बरेचसे केसेस आहेत. ते टीव्ही लावून अभ्यास करू नकोस, टीव्ही लावून अभ्यास करू नकोस, हे बंधन घातलं, आत्महत्या केली.
सर, पहिल्याची आमची जी मेंटॅलिटी होती ना, ती स्ट्रॉंग होती. आताच्या मुलांची मेंटॅलिटी स्ट्रॉंग नाही.
आता फ्रस्ट्रेशन लगेच होतं.
लगेच त्यांना डिप्रेशन
नैराश्य. तुम्हाला त्याच्यातून कुठल्याही प्रकारे तुमच्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ना ते मिळालंच पाहिजे, नाही तर फ्रस्ट्रेशन येतं.
हो.
आपल्या मनाची तयारी ठेवा ना. आपल्या जीवनामध्ये कधी ना कधी वाईट प्रसंग घडणारच आहे, याची मनाची तयारी ठेवा. वाईट प्रसंग कधी ना कधी घडणारच आहे, याची तयारी ठेवायची. मग कधी धक्का बसणार नाही, शॉक लागणार नाही. कारण जीवन काय बघा ना, आज झालं ना, आज काय झालं तुम्हाला माहिती आहे का? आज एरोप्लेन जे आहे क्रॅश झालं. केदारनाथला 7 माणसं मेली. आता हेलिकॉप्टर जे आहे ना, आपल्या महाराष्ट्राची 5 जण, 3 जण आहेत, आई वडील आणि एक छोटा मुलगा. आणि त्याच्यात मुलगीला नेलं नाही, ती राहील वाचली. आता प्लेन क्रॅश झालं, काय झालं, शेवटी ह्या सगळ्या गोष्टी कधी ना कधी होणारच आहे. समजलं की नाही? एक कर्मण्यवादी किंवा कर्मण्य जे आहे ते महत्वाचं आहे, त्याच्यातून कोणी चुकला नाही. समजलं की नाही? तर कर्मानुसार प्रत्येकाला प्रारब्ध मिळत असतो. आज सुद्धा आता काय झालेलं आहे, आत्ता कर्म करा आणि ह्याच जन्मात भोगा असं झालेलं आहे. तर आपण चांगल्या प्रकारे कर्म करा, चांगल्या प्रकारे सांगितलं का सासू सासरे आपले आई वडीलच आहेत, त्यांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. तुम्ही आता माहेरवासनी नाही राहिला, सासरवासनी झाले, जिथे गेलं तिथे सासू सासरे आहेत. आता मुलं आहेत, मुलांचे आई वडील आहेत, त्यांच्यासारखं पंढरपूर नाहीये कुठलंच. तर चांगल्या प्रकारे अशा प्रकारे मुलांना चांगलं घडवा. आज बरं वाटलं जरा तुम्ही बोलवलं तर आम्हाला, कारण रविवार म्हटल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात. तुमच्या सानिध्यात आलो, मी काय डायरी लिहितो, आज आठवण चांगली सगळं लिहायला.
सर, आमची नावं द्या.
धन्यवाद.
दुष्परिणाम होत आहे. त्याचा पहिला जो परिणाम होतो तो डोळ्यांवर होतो आणि हळूहळू मग ते मस्तिष्क आपलं जे असतं ते त्याचा बॅलन्स बिघडतो. आणि मग अनेक उदाहरणं आपण बघितले, डॉक्टरकडे जातात, त्याचा काहीही आज त्याचा इलाज नाही. आज कॅन्सरचा इलाज आहे, टीबीचा पण इलाज होतो, पण ते जे काही इम्बॅलन्स होतो मोबाईलमुळे, कोणी इम्बॅलन्स झाला तर त्याचा इलाज आजही नाही, पुढे भविष्यात सांगता येत नाही. तर त्या गोष्टीपासून त्या दूर ठेवा आणि तुम्हीही दूर राहा. तुम्ही चांगलं शिक्षण द्या, एक संस्कार चांगले द्या, त्यांना रिस्पेक्ट देणं शिकवा. You know, respect is like a rubber ball. त्यांना रिस्पेक्ट करायला शिकवा. जसं तुम्ही रिस्पेक्ट आजपर्यंत दिलेला आहे, आजही करताय, तसं तुमच्या मुलाबाळांना पण एखाद्याचा सन्मान करायला शिकवा, रिस्पेक्ट करायला शिकवा आणि चांगला एक माणूस घडवा. शिक्षणाबरोबर संस्कार पण द्या. नुसतं शिक्षण महत्वाचं नाही, संस्कार पण त्यांना देणं गरजेचं आहे. शिक्षण तर द्या, शिक्षणाचे आता स्वरूप बदललेले आहे, त्यांच्या इच्छेनुसार त्यांना शिकू द्या. जसं तुमच्यावर ज्यावेळेस शिक्षणाची वेळ आली असेल, उच्च शिक्षणाची, त्यावेळेस कदाचित तुम्हाला पण त्यावेळेस ज्या शिक्षणाच्या वाटा होत्या काही जास्त माहीत नव्हत्या. घरच्यांनी सांगितलं arts, commerce, science, arts, commerce, science या तीन फॅकल्टी ज्या होत्या, अशा पद्धतीने तुम्ही शिकलात. काहींनी डिप्लोमा केला असेल, काहींनी ग्रॅज्युएशन पदवी घेतलं असेल, पण तुमच्या मुलांना जे काही उच्च शिक्षण असेल, जे त्यांच्या इच्छेनुसार, ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही असं समजू नका की आपली परिस्थिती नाही आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये शासनाने तेही सोय करून दिलेली आहे. तुमच्या ह्याच्यानुसार जे काय आपण सिबिल स्कोअर वगैरे जे काही आता हे आलेलं आहे, पण तुमच्या मिळकतीनुसार तुम्हाला एज्युकेशन लोन पण मिळेल. तुम्ही ॲडवाईस घ्या. तुमच्या मुलाला जर चांगलं शिक्षण घ्यायचं असेल, त्याची इच्छा असेल आणि तुमच्या त्याला देणार असाल तर एज्युकेशन लोन 10, 15 लाख, 20 लाख तुम्हाला मिळू शकतो, सहज मिळू शकतो. त्याच्यात माहिती म्हणून सांगतो, त्याच्यात टप्पे आहेत. तुमचा 3 वर्षाचा, 5 वर्षाचा कोर्स असला तर त्या दरम्यान तुम्ही फक्त त्याचा इंटरेस्ट भरला तरी चालतो, किंवा 3 वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला हप्ता चालू करायचा असेल त्याचा पण ऑप्शन असतो. तुम्हाला 3 वर्ष काही द्यायचं नाही, 10-15 लाख तुम्हाला लोन मिळेल, एज्युकेशन लोन त्याला म्हणतात. प्रत्येक बँकेला बंधनकारक केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही कोणत्याही बँकेत गेलात आणि मुलगी असेल तर तिला काहीतरी अर्धा एक टक्का सूट आहे इंटरेस्टमध्ये. म्हणजे तुमची ऐपत नसेल आणि तुम्हाला मुलाबाळांना शिक्षण द्यायचं असेल तर हा एक पर्याय आहे, लक्षात घ्या. म्हणून ॲडवाईस घ्या. तुम्हाला आजूबाजूच्या लोकांचा जे काही सल्ला घ्यायचा असेल तो सल्ला घेऊन तुमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या, शिक्षणाबरोबर संस्कारही द्या आणि असंच आठवण ठेवा आणि अधूनमधून भेटायला या. धन्यवाद.
निस्वार्थ भावना होती आमच्याकडे की एकमेकांना मदत करताना आम्ही देणं घेणं परत होईल याची वाट नाही बघायची. मदत करायची म्हणजे करायची, उडी मारायची मदतीसाठी म्हणजे मारायची. आता नाही, आपला स्वार्थ कुठे आहे तरच मदत करायला लोक जातात. ही सगळ्यांच्या भावना. पण हे आपण सोडलं पाहिजे. आपल्याला खरोखर समोर जर एखाद्याला मदत करायची वेळ आली तर आपण धावून गेलं पाहिजे. आणि मला चांगला अनुभव आहे, मदत केली तर आपल्याला मिळतं, डबल मिळतं बरं का. मग ती कसलीही मदत असो, मी म्हणत नाही पैशाची मदत करा, आणि पैशाची मदत आता केली तर परत रिटर्न भेटणार पण नाही आजच्या जगात. त्यावेळेस केली असेल तर तुम्हाला डबल नाही भेटला असेल. पण ह्या 10 वर्षामध्ये एवढा स्वार्थपणा मनुष्यामध्ये, प्राण्यांमध्ये आणि समाजामध्ये पसरलेला आहे ना, एकमेकाला मदत करायची लांब, आपल्या आईवडिलांना सुद्धा लोक लवकर सांभाळायचा प्रयत्न करत नाही. तर आपल्याला ज्यांनी जन्म दिला आहे त्यांच्याबद्दल तर आपण कृतज्ञ राहायचंच आहे, त्यांची सेवा करायची आहे, पण त्याच्याबरोबर आपल्याला सासू सासऱ्यांची पण सेवा करायची, हे विसरायचं नाही. हेही आई वडील आहेत आणि हेही आई वडील आहेत. आपल्याला शक्य होईल तेवढी आपण एकमेकांना सहकार्य करायचं आहे, सेवा करायचं आहे. भेटत राहा असेच, आता भेटले तसे तुम्ही परस्पर भेटा, मैत्री टिकवा आणि जीवनातला आनंद मिळवत राहा. क्षणाक्षणाचा आनंद स्वीकारा आणि आनंद तो उपभोगा. आनंद प्रत्येक वेळी निसर्गात सुद्धा आनंद आहे. पैसे असल्यावरच आनंद मिळवता येतो असं नाही, पैशानेच खरेदी करायला पाहिजे नाही. तुम्ही 2 मिनिटं फोनवर एकमेकांशी बोला, त्याच्यात सुद्धा आनंद. आपले सुख दुःख एकमेकांना देवाणघेवाण करा निसर्गाच्या सानिध्यात. कधीतरी आता आपल्याकडे खाडी आहे जवळ, जास्त जवळ नका जाऊ, पण लांबून किल्ला आहे, कधीतरी किल्ल्याला भेट द्या, या ऑक्सिजन घ्या, झाडाखाली बसा, निसर्गाच्या सानिध्यात. कितीतरी आनंदाचे प्रकार आहेत, आपल्याला भोगता येतात, ते स्वीकारता येतात. आमचा विद्यार्थी दशरथ वावळे नेहमी संपर्कात बरीच मुलं असायची, आताही खूप मुलं संपर्कात आहेत. एकदम मैत्रिणीसारखे, मित्रांसारखे आम्ही एकमेकांशी काही गप्पा शेअर करतो. असे संबंध टिकवा. काही मदत माझी लागली किंवा आमच्या गुरुजनांची लागली, सामाजिक असो, राजकीय असो किंवा कौटुंबिक असो, नक्की आम्ही मदत करू, मार्गदर्शन करू. आणि आमच्या तुम्हाला खूप खूप पुढील आयुष्याची शुभेच्छा. मुलाचं लग्न करताना, मुलीचं लग्न करताना काळजीपूर्वक निवड करा, जागरूक राहा. सेल्फ डिफेन्स किंवा स्वतःच्या पायावर सगळ्यांना उभं करा मुलांना, आणि त्यांचंही जीवन मुलांचं फुलवा. तुम्ही फुलांसारखे फुलं आमच्या समोर जसे फुलले असे मुलांनाही फुलवा. आणि खूप खूप आमचे आशीर्वाद तुम्हाला, शुभेच्छा पुढील आयुष्यासाठी तुम्हालाही आणि तुमच्या मुलांनाही असेच भेटत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.